येत्या लोकसभा निवडणुकीत कोल्हापूर-हातकणंगले लोकसभा मतदारसंघ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाकडेच ठेवण्याचा निर्णय वरिष्ठ पातळीवर घेण्यात आलाय, अशी माहिती पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली. घराणेशाहीमुळे काँग्रेस पक्ष टिकत नाही असा टोलाही नामदार मुश्रीफ यांनी लगावला. महायुतीचा महामेळावा आज Kolhapur आत संपन्न झाला. यानंतर नामदार हसन मुश्रीफ यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यामध्ये येत्या लोकसभा निवडणुकीत कोल्हापूर-हातकणंगले लोकसभा मतदारसंघ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाकडेच ठेवण्याचा निर्णय वरिष्ठ पातळीवर घेण्यात आलाय, अशी माहिती पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली.
मला वाटतं येणाऱ्या लोकसभेमध्ये Kolhapur च्या दोन्ही जागा, आपल्या राज्याच्या अठ्ठेचाळीस जागा आणि चारशे पाच या देशाच्या जागा नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही जिंकून दाखवू असा विश्वास या आज मेळाव्याच्या निमित्ताने सर्व कार्यकर्त्यांनी दिलेला आहे. ज्या दोन आता एकनाथ शिंदे गटाचे आहेत त्यांना द्यायचं हे वरती ठरलेलं आहे.
पन्नास वर्षांपेक्षा अधिक काळचे काँग्रेसबरोबर असणारे राजकीय संबंध तोडून मिलिंद देवरा आज या पक्षातून बाहेर पडलेत. महायुतीमध्ये ते सामील होत आहेत. त्याबद्दल नामदार मुश्रीफ यांना विचारता काँग्रेसला नेते कार्यकर्ते टिकवता येत नाहीत. काँग्रेस पक्षावर घराणेशाहीचं वर्चस्व असल्यानं या पक्षाची पिछेहाट होत असल्याचा टोलाही नामदार मुश्रीफ यांनी लगावला.
म्हणजे काँग्रेसला कार्यकर्ते टिकवता आले नाहीत, योग्य पद्धतीने त्याला हे करता आलं नाही आणि घराणेशाही केल्यामुळं हे सगळे आता कार्यकर्ते, आता तुम्ही पहिली लाईन आमची बघितली तर दोन तीन लोक सोडले तर सगळे आम्ही काँग्रेसवासीच होतो.
भाजप विरोधी सर्व पक्षांनी एकत्र येऊन इंडिया आघाडीची स्थापना केली आहे. मात्र या आघाडीत नेतृत्वाच्या कारणावरून विस्कळीतपणा असल्याचंही नामदार मुश्रीफ यांनी स्पष्ट केलं. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून राहुल आवाडे यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. याकडे पत्रकारांनी नामदार मुश्रीफ यांचं लक्ष वेधलं असता त्यांनी त्यावर भाष्य करणं टाळलं.